हेरिटेज वीकचे औचित्य साधत रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आणि निसर्ग यात्रीतर्फे रविवारी कोळंबे येथील कातळशिल्पे पाहण्यासाठी अनोखी सायकल राईड आयोजित करण्यात आली. या राईडला रत्नागिरीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या कातळशिल्पांचा अभ्यास व प्राचीन वारशाचा परिचय हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. सकाळी जयस्तंभ चौकातून राईडची सुरुवात होऊन सागरी महामार्गाने भाट्ये फणसोपे मार्गे सायकलवर स्वार कोळंबे कातळसड्यावर पोहोचले. येथे कातळशिल्प संशोधक सुधीर रिसबूड, ऋत्विज आपटे, तार्किक खातू, गार्गी परुळेकर, अजिंक्य प्रभुदेसाई आणि श्रीवल्लभ साठे यांनी हरिण, मानव प्रतिकृती, प्राण्यांच्या खुणा, मासा यांसारख्या कातळशिल्पांची माहिती दिली. विद्यार्थ्यांसह संशोधक आणि सायकलस्वारांनी या वारशाबद्दल अभिमान व्यक्त केला. यानंतर राईड राधाकृष्ण चित्रपटगृहाजवळील कोकणातील कातळशिल्प वारसा जतन केंद्राला पोहोचली. येथे अश्मयुगीन कातळशिल्पांचे वैज्ञानिक अन्वेषण, डिजिटल दस्तऐवजीकरण आणि संवर्धनावरील कामाची माहिती देण्यात आली. सुधीर रिसबूड, धनंजय मराठे आणि डॉक्टर सुरेंद्र ठाकूर देसाई यांच्या नेतृत्वाखाली मागील 14 वर्षात झालेल्या संशोधनामुळे कोकणातील 9 स्थळांचे युनेस्कोच्या संभाव्य यादीत स्थान झाले आहे. भविष्यात अधिक ठिकाणांना मान्यता मिळावी आणि पर्यटन रोजगार वाढीसाठी जागरूकता आवश्यक असल्याचे निसर्ग यात्रेतर्फे सांगण्यात आले.